निवडणूक लढवून दाखवावी असं आव्हान Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगेंना दिलेलं आहे. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळणं शक्य नाही असं देखील भुजबळ म्हणतात. सगळे सोयऱ्यांना आरक्षण देणं शक्य नसल्याचं वक्तव्य Chhagan Bhujbal यांनी केलंय.
आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात, ये, निवडणुका लढाव, हिंमत असेल तर लढाव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, म्हणजे त्याला हेही माहिती नाही या 288 मध्ये राखीव जागा आहे, दलितांच्या राखीव आहे, आदिवासींच्या राखीव आहे, तिथे सुद्धा मराठा समाजालाच उभं कर. मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही म्हणजे नाही, नाही देणार. ओबीसी मधून आरक्षण देणार नाही. अरे 4-4 आयोगाने सांगितलं नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही. बरं आम्ही 54% बिहारमध्ये मोजले तर 63% निघाले आणि 54%ला 27% आरक्षण दिलं आणि आरक्षण भरलं किती? सगळं भुजबळांनी खाल्लं म्हणताय. अरे 27% आरक्षणासमोर सरकार म्हणतं फक्त 9.5% आरक्षण आमचं भरलंय, आमचा बॅकलॉग किती आहे? आता म्हणाल सगळे सोयरे. अरे सगळे सोयरे ते कुठून आलं नवीन? आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना देणं शक्य नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा 10% 8.5% मराठा समाजाच्या लोकांना आरक्षण मिळालं, त्याचा फायदा त्यांनी घेतला. अरे तुम्ही हेही घेतलं, कुणबी म्हणून इकडेही तुम्ही येऊन राहिले, परत मराठा आरक्षण पण तुम्हाला पाहिजे. अगोदर म्हणाले नोंदी आहेत तिकडे तेलंगणामध्ये, आम्ही म्हटलं बा ठीक आहे, खरं असेल तर घ्या कुणबी. मग म्हटलं सगळा मराठवाड्यालाच घ्या, सगळा मराठवाड्यात मराठा, त्यांना ओबीसी दाखले द्या, कुणबी द्या, मग महाराष्ट्रातल्या लोकांना द्या. अरे सगळ्यांनाच कुणबी व्हायचं, मग या महाराष्ट्रामध्ये मराठा राहणार आहे का नाही? तर सगळा मराठा संपणार आहे. काय विचार आहे?